नमस्ते भारत, आपण बघत आहात महाराष्ट्राचा रणसंग्राम. मी विजय खवसे. सध्या मी रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये आहे आणि रामटेक लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय गोंडवाना पार्टीचे अधिकृत उमेदवार माझ्यासोबत आहे शाहीर राजेंद्र बावनकुळे. एक बावनकुळे कामठीमध्ये उमेदवार आहेत, आता दुसरे बावनकुळे जे आहेत रामटेक विधानसभा मतदारसंघामध्ये ते उभे आहेत. राजेंद्र बावनकुळे हे उभे आहेत, ते म्हणजे राष्ट्रीय गोंडवाना पार्टीचे उमेदवार आहेत. त्यांच्याकडून आम्ही जाणून घेणार आहोत की नेमकी त्यांची उमेदवारी जी आहे या रामटेक संघामधील, ते त्यांचा काय नेमका उद्देश होता. साहेब, तुमचं डब्ल्यू एच न्यूज मध्ये स्वागत आहे. तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, काय उद्देशाने तुम्ही या मैदानात आलेत?
धन्यवाद. नमस्कार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगणं चाहतो की रामटेकचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शाहीर कलाकारांच्या, तेली समाजाच्या आणि सर्व इतर समाजांच्या नेतृत्व करण्यासाठी रामटेक विधानसभेमध्ये जे वीस वर्षापासून मागासलेला आहे, वीस वर्षापासून स्थानिक आमदार यांनी काहीच काम केले नाही. त्यामध्ये आदिवासी एरियामधलं देवलापार तिकडे काही काम केले नाही. इथे पुष्कळशा कंपन्या होत्या रामटेक विधानसभा, त्या बंद झाल्या. नवीन एक पण कंपनी त्यांनी आणली नाही. आणि विदर्भाची अयोध्या म्हणून आणि राम मंदिर हा रामटेकला आहे, त्याचे पण काहीच उद्धार त्यांनी केलं नाही, जीर्णोद्धार केलं नाही. पर्यटन स्थळ घोषित करून त्यांना पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक लोकांना रोजगार मिळाला असता, ते त्यांनी दुर्लक्ष केलं. अशा पुष्कळच्या इतक्या समस्या आहे ज्या स्थानिक आमदारांनी सोडवल्या नाही. त्यामुळे जनतेमध्ये मोठा आक्रोश आहे. आणि ते वीस वर्षापासून एक लहानसा समाजाचे व्यक्ती वीस वर्षापासून आमच्या तेली समाजाच्या सपोर्टनी, त्यांच्या मदतीने दरवेळेस दरवेळेस निवडून येतात. ह्यावेळेस तेली समाज आणि बाकी शाहीर कलाकार आणि अदर समाज त्यांच्या भयानक विरोधामध्ये आहे.
नक्कीच नक्कीच. रामटेकचं आपण जर उदाहरण जर घेतलं तर विद्यमान आमदार आशिष जयस्वाल हे शिवसेनेकडून मैदानामध्ये आहे आणि शिवसेनेकडून पुन्हा दुसरे उमेदवार जे उद्धव ठाकरेचे आहे ते विशाल बरबटे आहे. काँग्रेसचे बंडखोर जे निष्कासित झालेले राजेंद्र मुळक सुद्धा ते मैदान, असे दोन तीन उमेदवार दिग्गज उमेदवार मैदानमध्ये असताना तुम्ही गोंडवाना पार्टीकडून उमेदवारी आहे. नेमकं तुमचं हे जे मताचं गणित कसं तुम्ही जुळवणार आहे आणि या दिग्गज उमेदवारांना तुम्ही टक्कर कशी देणार?
तुमच्या म्हणण्यानुसार एकदम बरोबर आहे की हे जो बंडखोर आहे, तर बंडखोर राजेंद्र मुळक, आशिष जयस्वाल हे सर्वच लोक बंडखोर आहे. इकडून तिकडे जातात, तिकडून इकडे येतात. राजेंद्र मुळक यांना पक्षाची तिकीट नाही मिळाली तर त्यांनी आघाडी धर्म पाळला नाही आणि ते स्वतंत्र उभे झाले. ते असे व्यक्ती आहे की उमरेडमधून तीनदा आमदार राहिले, एकदा विधान परिषद राहिले. ते पूर्ण जिल्ह्यामध्ये दौरा करून आणि बघतात की मला कुठे जागा मिळेल. म्हणजे त्यांनी काय पूर्ण जिल्ह्याचा ठेका घेतलाय. ते कामठीहून लढले, कामठीहून हरल्यानंतर रामटेकला आले आणि रामटेक कामठीमध्ये हरवणारे चंद्रशेखर बावनकुळे आणि ह्यावेळेस रामटेक विधानसभेतून हरवणारे राहतील राजेंद्र बावनकुळे. त्याच प्रकारे आशिष जयस्वाल यांनी पन्नास खोके माजले बोके ठेसा डोके अशा प्रकारचे त्यांनी काम केलं आहे. त्यामुळे उद्धव साहेब ठाकरे नेहमी म्हणतात की हे बोके माजले आहे, यांचे डोके ठेसा. तर त्यासाठी स्थानिक जनता, रामटेक विधानसभेतली जनता, जागरूक जनता ह्यावेळेस जयस्वाल साहेबांचा भयानक विरोध करताय. तिने त्यांनी इथे एक पण काम केले नाही आणि ते पण एक प्रकारे बंडखोर आहे. मागच्या वेळेस त्यांनी भाजपच्या उमेदवार असताना स्वतंत्र फॉर्म भरून त्यांनी आपली उमेदवारी विजय मिळवला. त्यामुळे भाजपचे जेवढे बी आहे माजी आमदार रेड्डी म्हणा आणि बाकी कार्यकर्ते, ते न्यूट्रलमध्ये आहे, संभ्रमात आहे आणि ते मला सपोर्ट करतील, मला पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर.
पण भाजपचे कार्यकर्ते महायुतीचा धर्म नेहमीच पाळत असतात, यावर पाळणार नाही का?
ह्यावेळेस नाही पाळणार, याच्यासाठी नाही पाळणार की मागच्या वेळेस आशिष जयस्वालनी धर्म पाळला नाही तर भाजपवाल्यांनी काय ठेकातोड घेतला आहे. माजी आमदार रेड्डीजी हे तर डायरेक्ट डंक्या चोटवर म्हणतात की मी आशिष जयस्वालचं काम करणार नाही. हे तुम्हाला पण माहित आहे, जनतेला माहित आहे. जनतेच्या माध्यमातून मी सांगतो, कारण माझे काही दोघांचं बोलणं झाले नाही, पण रामटेकली जनता, रामटेकच्या मीडिया त्यांच्या माध्यमातून मला पण असं माहीत पडलं की माजी आमदार रेड्डी हे त्यांचे काम करणार नाही, त्यांचे कार्यकर्ते काम करणार नाही. तर त्यासाठी मी एक चांगला पर्याय म्हणून आणि इथे उभा आहे आणि मी नक्कीच निवडून येईन. कारण मा-, मी ज्या पार्टीकडून उभा आहे, राष्ट्रीय गोंडवाना पार्टी, त्या गोंडवाना पार्टीचे कमीत कमी साठ ते पासष्ट हजार वोट आहे. मी तेली
म्हणजे रामटेक मतदारसंघामध्ये गोंडवाना पार्टीचे म्हणजे आदिवासी मतदारसंघ साठ ते पासष्ट हजार.
साठ ते पासष्ट हजार आदिवासी मतदाता आहे आणि तो एकदम ठामपणे असतो. ते कोणाची बी घेतील, कोणाची पण काही करतील, खातील पितील, पण ते आपल्या गोंडवाना पार्टीच्या उमेदवारालाच वोट देतात. याच्या आधी आपण माजी आमदाराला बघितलं आहे. त्यानंतर मी तेली समाजापासून, तेली समाजातून येतो. माझ्या समाजाचे एक लाखाच्या वरतं वोट आहे आणि आमच्या तेली समाज नेतृत्व करणार कोणी नाही. आणि आता जे रमेश कारमुरे त्यांनी काही देऊन घेऊन देऊन आणि ते यांना दुसऱ्याला समर्थन दिलं, ते तेली समाजाच्या लक्षात आलं की त्यांनी तेली समाजाचा बेईमानी केली, विश्वासघात केला. त्या विश्वासघाताला तडा न जाता मी ठामपणे ह्या रामटेक विधानसभेत उभा आहे आणि मला तेली समाजाचं पूर्ण समर्थन आहे. पुष्कळ त्या संस्थेनी, जर तेजस बौद्ध संस्था, शाहीर कलाकार मंडळ यांनी मला समर्थन पत्र दिले आहे. त्यासोबतच माझे शाहीर कलाकार कमीत कमी पंचवीस हजार शाहीर कलाकार, शाहीर कलाकार भजन मंडळी आहे. प्रत्येक गावात भजन मंडळी असते. मी आप-, सरकारच्या माध्यमातून त्यांना पाच हजार महिना मिळवून दिला. जो एकोणीसशे न्याण्णव पासून मोर्चे काढले आपण ना, त्याला यश आता मिळालं एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये. आणि त्यांना मी माझ्या माध्यमातून, माझ्या संस्थेच्या माध्यमातून त्यांना आपण पाच हजार महिना एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू करून दिले. अशा प्रकारे शाहीर कलाकार ओबीसी समाजासाठी, तेली समाजासाठी, आदिवासी समाजासाठी एक मी चांगला उपाय म्हणून आणि इथे रामटेक विधानसभेत उभा आहे आणि मी नक्कीच या सर्वांच्या आशीर्वादाने शंभर टक्के निवडून हे मी तुम्हाला शाश्वती देतो.
नाही, नक्कीच तुम्ही जे आता जे गणित सांगितलं स- सगळं मताचं, जर समजा असं जर गणित जुळलं तर तुमच्यासोबतच टक्कर आहे मग.
माझी सरळ टक्कर आशिष जयस्वाल यांच्यासोबत आहे, कारण बंडखोर आणि दुसरे जे नेते आहेत त्यांना घाम सुटला आहे आणि त्यांच्याकडे घामाचा पैसा नाही आहे. आपल्याच गडे कापून त्यांनी देश विदेशात पैसे जमा केले आहेत. त्यामध्ये आमदार पकडा, माजी आमदार पकडा आणि जे स्थानिक मोठे जे उभे आहेत त्यांच्याकडे करोडो अरबोने रुपये आहे. माझ्याकडे माझ्या लोकांच्या मनामध्ये मी त्यांच्या मनामध्ये करोडोच्या एक स्थान ग्रहण केलं आहे.
नाही, नक्कीच तुम्ही आपल्या क- कलाकारीच्या माध्यमातून, शायरीच्या माध्यमातून तुम्ही प्रबोधनच करत राहता, नेहमी समाज प्रबोधन तुम्ही नेहमी करतात, तर त- नक्कीच तुम्हाला तर लोक शुभेच्छा देतीलच. पण अ, तुम्ही जर समजा आता या रामटेक लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले आणि आमदार जर झाले तर तुमचं या मतदारसंघासाठी ब्ल्यू प्रिंट काय राहणार आहे तुमची?
चांगला प्रश्न विचारला साहेब तुम्ही. रामटेक विधानसभेचा सर्वांगीण विकास करणे हा माझा पहिला लक्ष राहील. त्यामध्ये स्थानिक तेली समाजाच्या ज्या समस्या आहेत, आदिवासी समस्या आहेत, शाहीर कलाकारांच्या समस्या आणि अदर समस्या ज्या अदर समाजाच्या ज्या समस्या आहेत, कारण मी निवडून आल्यानंतर कोणत्या एका समाजाच्या किंवा पक्षाच्या राहील नाही, मी रामटेक लोकसभा रामटेक विधानसभेमधल्या प्रत्येक नागरिकांच्या आमदार राहील. तेव्हा त्यांच्या समस्या कसं सोडवता येईल, त्यांच्या जानमालीची रक्षा कशी करता येईल, त्यांना कशी सुरक्षा देता येईल आपल्याला, त्यासाठी मी काम करणार आहोत. दुसरं म्हणजे स्थानिक लोकांना इथे रोजगार नाही, तर रोजगार इथे जे कंपन्या होत्या त्या स्थानिक आमदारामुळे कंपन्या बंद झाल्या, एक पण कंपनी नवीन आली नाही. ज्या कंपन्या बंद झाल्या त्याच्या मी पूर्ण सहनिशा करणार आणि नवीन कंपन्या कशा आणणार त्यासाठी मी प्रयत्न करणार. तसेच राम मंदिर, अयोध्या, विदर्भामध्ये अयोध्या म्हटलं तर राम मंदिर, आता तो एवढा मोठा राम मंदिर म्हणजे प्रभू चंद्र प्रभू प्रभू रामचंद्र स्वतः रामटेकला येऊन गेले आणि त्यांचं असं राम मंदिर म्हणजे जीर्णोद्धार झाला नाही, त्याला पर्यटन स्थळ घोषित करून तिथे रोजगाराच्या काही योजना नाही. त्यामुळे राम मंदिरला कसं आपल्याला हे करता येईल, जसं शेगाव शिर्डी कामठीला बावनकुळे साहेबांनी कोराडी मंदिर बनवलं आहे, तशा प्रकारे इथे कसं भक्ती निवास आणि लोकांना कशी सुविधा देता येईल, भक्तांना कशी सुविधा येईल, त्यासाठी माझं प्राधान्य राहील. युवांसाठी रोजगार कंपन्या आणण्यासाठी माझं प्रा प्राधान्य राहील. तोतलाडू येथील काही ढिवर समाजाच्या माझ्या समस्या आहेत, त्या समस्या कसं सोडवता येईल त्यासाठी माझा विशेष प्रयत्न राहील. आणि शाहीर कलाकार भजन मंडळी यांना आम्ही मोर्चाच्या माध्यमातून तसेच आम्ही साखळी उपोषण, आमरण उपोषण केले आणि त्यांना न्याय मिळवून दिला. हा माझा एक छोटासा उदाहरण आहे, म्हणजे माझ्या भाषेमध्ये टेलर आहे. एकोणीसशे न्याण्णव पासून मोर्चा काढून आम्ही शाहीर कलाकार भजन मंडळींना पाच हजार रुपये महिना मिळवून दिला. याला काही दुमत नाही, कोणी याला चॅलेंज पण करू शकत नाही. मी माझ्या पुष्कळच्या पत्रकामध्ये मी पूर्ण रामटेक विधानसभामध्ये शेकडोच्या प्र प्रमाणामध्ये मेळावे घेतले. त्या मेळाव्याच्या माध्यमातून हजारो लोक आमच्या मेळाव्याला येतात आणि चांगला प्रतिसाद देत आहे. मला शाहीर कलाकार आणि माझ्या समाजाने आणि अदर समाजाच्या लोकांनी चंद्र चंद्रशेखरजी अरगुल्लेवार तेजस बौद्ध तेजस बौद्ध संस्थेचे अध्यक्ष यांच्या मला पूर्णपणे समर्थन आहे, त्यांनी समर्थन पत्र पण दिलं आहे. अशा पुष्कळच्या समाजाच्या संघटनेनी आणि अदर समाजाच्या संघटनेनी मला समर्थन दिलं आहे. त्यांच्या भरोश्यावर मी उभा आहे आणि तो भरोसा कायम राहील, त्या भरोशाला तडा जाणार नाही हे मी नक्की सांगतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला रामटेक विधानसभेतील प्रत्येक नागरिक हा मला वोट देऊन आणि प्रचंड बहुमताने विजय करेल हा मला पूर्ण विश्वास आहे. आणि माझा जो समाज आहे, माझा शाहीर कलाकार आहे, हा विकला जाणार नाही. काही लोक त्यांना विकत घेण्याचे प्रयत्न करताय. मला स्वतः खोक्याची ऑफर देण्यात आली होती, मला स्वतः खोक्याची ऑफर देण्यात आली होती. मी एक गरीब आहे, माझ्या ठिकाणी दुसरा उमेदवार राहिला असता, जसे रमेश भाऊ पकडा मागच्या वेळेस त्यांनी काय घेतलं काय नाही ते सर्व जनतेला माहीत आहे. पण मी खोक्याच्या ऑफर नाकारलं आणि मी लोकांच्या मनामध्ये माझी जे मान सन्मान इज्जत आहे, माझे वडील लोकशाहीर भीमराव बावनकुळे गुरुजी हे स्वतः टीचर होते, टीचर की सोडून आणि त्यांनी शाहीर कलाकारांसाठी अदर समाजाचे जीवन समर्पित केलं. त्याचप्रमाणे मी कोराडी पॉवर ड्युटी सोडून आणि शाहीर कलाकाराचं भलं कसं होईल, समाजाचं भलं कसं होईल, कारण स्वतःसाठी जगणं तर कोणी पण जगते, समाजासाठी जगणं जुनी एक कहावत आहे, मरावे पण कीर्तिरूपी उरावे. आणि माझ्या वडिलांनी जे मला शिकवलं त्यांच्या पावलावर पाऊल टाकून टाकून आणि प्रयत्न करतो मी की अदर समाजाच्या आणि सर्व रामटेक विधानसभा जनतेच्या कसं भलं होईल, त्यांना हाताला रोजगार कसं मिळेल, महिलांना रोजगार कसं मिळेल, यासाठी माझा पूर्ण प्रयत्न राहील.
नक्की नक्की. बावनकुळे साहेब, तुम्ही शाहीर आहात, पण तुम्ही चिन्ह सुद्धा शाहिरीचेच चिन्ह घेतलं, याच्या संदर्भात सुद्धा सांगा थोडं, काय चिन्ह आहे?
आता ते कसं आहे, आमच्या जो चिन्ह मिळलं हार्मोनियम म्हणजे भजनामधली पेटी, ते आमच्या योगायोग आणि देवाची कृपा आणि आमच्या सर्व शाहीर कलाकारांच्या समाजाच्या आणि अदर समाजाच्या एक प्रकारे मला जो सपोर्ट मिळत आहे, सहकार्य मिळत आहे, तर प्रशासकीय लोकांनी पण त्यासाठी मदत केली आपल्याला. आणि आमचा जो चिन्ह जो आहे हार्मोनियम भजनामधली पेटी, हा एक प्रचलित चिन्ह आहे.
बिलकुल,
हा असं त्या पेटीच्या माध्यमातून, हार्मोनियमच्या माध्यमातून आम्ही समाज जागृती, हुंडाबळीचे कार्यक्रम, नंतर लोकांना कसं न्याय मिळता येईल त्यासाठी आपल्या कलावंतांनी समाज प्रबोधन, असं प्रत्येक समाज प्रबोधन म्हणा, त्यांना वेगळ्या काही सांगण्याबद्दल पोवाड्याच्या माध्यमातून आपण त्यांना जनजागृती करतो. तर जनजागृती माध्यम माध्यम म्हणजे सांस्कृतिक सांस्कृतिक बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत होते की माझ्या दहा भाषणापेक्षा एक शाहीर कलाकाराचे भाषण किंवा त्यांच्या प्रबोधन ह्या प्रभावी आहे. तेव्हा माझे दहा भाषण ठेवण्यापेक्षा तुम्ही शाहीर कलाकारांचे करा. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजापासून त्यांनी मानधन त्यावेळी पण सुरू केलं शाहीर कलाकारांना, पण स्थानिक नेते, स्थानिक मंत्री, स्थानिक प्रशासन आमच्या शाहीर कलाकारांवर नेहमी अन्याय करत आले. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही पाच शाहीर कलाकार लढत आहोत. त्याच्यामध्ये माझी पूर्ण एकदम परिस्थिती रामटेक एकदम भक्कम आहे आणि मला पूर्ण महाराष्ट्रातील शाहीर कलाकार तन मन धनाने मदत करतात.
म्हणजे राम पावणार तुम्हाला रामटेकचं.
शंभर टक्के राम पावणार, कारण प्रभू रामचंद्र यांच्या आशीर्वादाने आणि सर्व जनतेच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपेने मी इथं उभा आहे आणि ह्या रामटेकचा गड मी शंभर टक्के सर करणार.
नक्कीच रामटेकचा गड राखणार असंच राजेंद्र म्हणजे शाहीर राजेंद्र बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच ते शाहीर आहेत आणि आपल्या शाहिरीच्या माध्यमातून नक्की समाज प्रबोधन ते करत राहतात. आणि पण मात्र आता या निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यांनी जे मताचं जे गणित सांगितलेलं आहे त्याच्यानुसार जर आज जर बघितलं तर नक्कीच लढत जे आहे हे राष्ट्रीय गोंडवाना पार्टीचे जे अधिकृत उमेदवार आहे शाहीर राजेंद्र भीमराव बावनकुळे यांच्यासोबत होणार आहे. पण मात्र वीस नोव्हेंबरला निवडणूक आहे, त्या दिवशी मात्र तुम्ही निवडणुकीकरिता मतदान केंद्रावर जा आणि आपला मतदानाचा हक्क अवश्य बजावा, कारण भारतीय संविधानाने हा तुम्हाला एक महत्त्वाचा अधिकार दिलेला आहे आणि तुमच्या एका मतामधून जो आहे ते या महाराष्ट्राचं सरकार बनणार आहे. म्हणून वीस नोव्हेंबरला पोलिंग बूथवर जा आणि तुम्ही मतदान करा आणि तेवीस नोव्हेंबरला तुम्हाला माहीत पडून जाईल की रामटेकचा म्हणजे आमदार कोण बनणार आहे आणि विधानसभेची पायरी कोण चढणार आहे. तेवीस नोव्हेंबरला तुम्हाला माहीतच पडणार आहे. तोपर्यंत बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.